Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया आंब्याचे सारणातील पातोळे आणि आंब्याचंच आवरण असलेलं हे बघा, मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. अगदी मऊ लोण्यासारखे तयार होतात आणि आंब्याचं सारण घातल्यामुळं आपल्याला आंब्याच्या सीझनचा पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक नारळ घेतला आहे. नारळ फोडला, त्यानंतर त्याची जी वरची मागची जी साईड असते काळ्या कलरची ती काढून टाकली पूर्ण. आणि त्यानंतर हा नारळ मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून 3 वेळेस फिरून घेतला आहे. खूप बारीक लगदा नाही करायचा, पण आपण जेव्हा नारळ खवतो तशा प्रकारचा करून घ्यायचा किंवा किसून घेतो ना तशा प्रकारचा करून घ्यायचा. पण ओला नारळ किसता येत नाही, हाताला किसणी लागण्याची भीती असते, त्यामुळे कट करून शक्यतो मिक्सरच्या भांड्यातच काढा किंवा तुम्ही खवून घेऊ शकता. पूर्ण नारळ मी इथं बारीक करून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये, एकसारखा करून घ्यायचा. यात जर एखादा जाड तुकडा राहिला तर तो परत मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घ्यायचा. मस्त असं हे बारीक नारळाचं सारण तयार करून घेतलं मी. त्यानंतर कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये 1 चमचा तूप घातला आहे आणि तयार केलेला नारळाचा चव आपण यामध्ये घालून घेऊया. अगदी 1 ते 2 मिनिट फक्त याला परतून घ्यायचं, जास्त परतायची गरज नाही आहे. पण खूप छान टेस्टी रेसिपी होते. आंब्याचं सीझन चालू आहे तोपर्यंत एकदा नक्की बनवून बघा. हलकंसं परतून झालं होतं तुपामध्ये. त्यानंतर मी यामध्ये गूळ घातला आहे. सारणाचं प्रमाण लक्षात घ्या. मी इथं 2 वाटी जे नारळाचा चव होता तो घेतला होता, त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. थोडाफार गूळ कमी जास्त करू शकतो आपण. गूळ कट करून घेतला होता, त्यामुळे त्यातले जे बारीक खडे होते ते सारण. आणि सारण हे परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. चांगलं एकजीव करून घेतलं सारण मी आणि गुळाचे जे खडे होते ते फोडून घेतले होते. त्यानंतर मी इथं 1 वाटी आंब्याचा पल्प यामध्ये घातला आहे. या आंब्याच्या पल्पमध्ये अजिबात पाणी नाही, फक्त आंब्याचाच रस काढलेला होता. हा आंब्याचा रस कसा काढायचा याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की व्हिजिट करा.
आंब्याचा रस घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. परत हलकंसं ड्राय होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण 4-5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता चांगलं ड्राय झालं आहे. सारखं हलवत राहिल्यामुळं कुठेही हे मिश्रण खाली जे कढईच्या तळाला लागलं नाहीये, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करत करतच हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मी यामध्ये थोडीशी जायफळची पूड घातली होती, जायफळ किसून टाकलं होतं. तुम्ही पाहिजे तर विलायची पूडसुद्धा टाकू शकता. चांगलं शिजून झालं होतं मिश्रण, मी साईडला ठेवलं आणि त्यानंतर दुसरं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आणि अर्धा चमचा तूप घातला आहे. आपण तांदूळाची उकड काढून घेऊया. आपण मोदकाला काढतो तशाच प्रमाणे याची उकड काढून घ्यायची. 1 वाटी पाण्यामध्ये मी 1 वाटी रस घातला आहे. आता हे जे मिश्रण आहे हे 2 वाटी तयार झालं आहे. यामध्ये आपण 2 वाटी तांदूळाची पिठी वापरू शकतो. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, फॅनच्या हवेत सुकवून घेतले 4-5 तास आणि त्यानंतर दळून घेतले. अशा प्रकारे तांदूळाची पिठी तयार करून घेतलेली आहे. या आंब्याच्या रसामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आणि व्यवस्थित एकजीव करून याला हलकीशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली त्यानंतर मी इथं तांदूळाचं पीठ मोजून घेतलं होतं. 2 वाटीला 2 वाटी प्रमाण घ्यायचं आणि यामध्ये हे तयार केलेलं पीठ घालून घेत आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बघा, मस्त असा आंब्याचा जो कलर आहे तो कलर आला आहे या उकडला आणि खूप छान टेस्टी तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा. सर्व मिश्रण मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि यानंतर यावर झाकण ठेवून याची एक 4-5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया आपण. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक 2 मिनिटं याला वाफ देऊन घेऊया. 2 मिनिटं झाले होते, मी परत त्याला काढून बघितलं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाला व्यवस्थित वाफ बसली तर पातोळे खूप छान तयार होतात. त्यानंतर जे आपलं जे सारण तयार करून घेतलं होतं आपण खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये मी थोडीशी खसखस, 1 चमचाभर खसखस भाजून घेतली आणि ती मिक्स करून घेतली. त्यानंतर तयार केलेली उकड एका मोठ्या परातीमध्ये काढली. आपण याला व्यवस्थित मॅश करून घेऊया. मी इथं मॅशर घेतला आहे. मॅशरला हलकासा तुपाचा हात लावला आणि व्यवस्थित ही उकड मॅश करून घेतली.
तुम्ही ही प्रोसेस एखाद्या वाटीने किंवा तांब्याला तूप लावून त्याने सुद्धा करू शकता. मस्त असं एकजीव करून घ्यायचं. हलकासा तुपाचा हात लावला मी आणि हे कणिक चांगलं लोण्यासारखं मऊसूत असं मळून घेतलं. हे बघा, आपली कणिक तयार झाली होती. मी यातील अर्धी कणिक मोदक करण्यासाठी साईडला ठेवून दिली आणि उरलेल्या कणिकचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. कणिक पूर्णपणे झाकून ठेवायचे आपण पातोळे करतोय तोपर्यंत. त्यानंतर मी इथे एक दुधाची कॅरीबॅग घेतली आहे. तिला हलकासा तुपाचा हात लावला. आपण या कॅरीबॅगवर ठेवून हे गोळे लाटून घेऊया. डायरेक्ट पोळपाटावर नाही लाटता येते, खूप तेल लावावं लागतं आणि हलवता सुद्धा येत नाही, त्यामुळे कॅरीबॅग वापरायची किंवा मग तुम्ही केळीचं किंवा हळदीचं पान जर तुम्हाला मिळालं तर नक्की वापरा. त्या पानावर ठेवून तुम्ही हे पातोळे वाफवू सुद्धा शकतात, पण मला नाही मिळाले होते, मग त्यामुळे मी कॅरी बॅगलाच तूप लावून पातोळे तयार करून घेते. हलकीशी पातळ ही पारी लाटून घ्यायची. तांदूळाचं पीठ असल्यामुळे साईडला याच्या कडा थोड्याशा उरल्या जातात, पण हलकंसं जोडून घ्यायचं आणि याचे पातोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, मी माझी पारी लाटून झाली होती. त्यानंतर मी यावर सारण ठेवून घेत आहे. भरपूर असं सारण भरून घ्यायचं आणि अर्धी पातोळा जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा. आपण करंजी करतो त्याप्रमाणे हे तयार करून घेतले मी. आणि त्याचे जे कडा आहे ते हलक्याशा बोटाने दाबून प्रेस करून घ्यायचं. याला पाणी वगैरे लावायची गरज नाही, कारण हे पीठ जे आहे ते खूप छान मऊसूत झालेलं होतं, त्यामुळे ते लगेच चिटकून जातात. हे बघा, तयार झालेले आहेत, पण याचे जे कडा आहेत ते आकड्या तिकड्या दिसत आहे, त्यामुळे मी याला कट करून घेते. हे बघा, एक कापणी घेतली आहे, कातणीने असं कट करून घ्यायचं, म्हणजे खूप छान एकसारख्या तयार होतात. हे बघा, मस्त असे पातोळे तयार झाले आहेत. एकदम पातळ लाटले होते मी आणि पूर्ण काठापर्यंत याचं सारण भरून घेतलेलं आहे. त्यानंतर मी अजून एक पारी लाटली आहे आणि दुसरे एक तुम्हाला भरून दाखवते. सोपी प्रोसिजर आहे, अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा व्यवस्थित तयार होतात. करंजी करतो त्याप्रमाणे सारण भरून घेतलं आणि फोल्ड केला आणि हलकंसं बोटाने प्रेस केलं, हे पीठ लगेच चिटकून जातं. मस्त असे पातोळे तयार करून घेतले मी आणि एका वेळेस माझ्या जे स्टीमरचं भांडं आहे त्यामध्ये 5 पातोळे बसत होते, त्यामुळे मी आता इथे एवढेच तयार करून घेतले.
आणि राहिलेले पातोळे नंतर दुसऱ्यांदा वाफवायला ठेवायचे. जर तुम्ही केळीचं किंवा हळदीचं पान वापरलं तर तुम्ही एकावर एक ठेवून 6 ते 7 पातोळे वाफवू शकतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे स्टीमरमध्ये छान पाण्याला उकळी आली होती. 2 ग्लास पाणी घातलं मी, पाण्याला उकळी आली. त्यानंतर हे जे भांडं आहे ज्यामध्ये मला पातोळे ठेवायचे त्याला हलकासा तुपाचा हात लावला आणि त्यावर हे स्टीमरमध्ये ठेवले आणि गॅसची फ्लेम लो ठेवली. 15 मिनटं व्यवस्थित हे वाफवून घ्यायचे. हे बघा, 15 मिनटं झाले होते. मी हलकासा एका कोपऱ्याला चाकू लावून बघितला तर ते जे सारण आहे ते चिटकत नव्हतं चाकूला, शिजलं होतं व्यवस्थित. त्यानंतर मी काढून घेतले आणि गरमागरम पातोळे एका प्लेटमध्ये सर्व करत आहे. पातोळे गरमच खायचे, गार झाल्यानंतर याची चव आहे एवढी छान लागत, त्यामुळे गरम करा, गरम करूनच खा, केल्या केल्या लगेच सर्व करा. मस्त पातोळे तयार केलेले मी प्लेटमध्ये सर्व केले. त्यावर मोकळ्या हाताने मस्त तुपाची धार घालायची आणि असे टेस्टी असे पातोळे, ज्याचं आंब्याचं सारण आणि आंब्याचंच आवरण असलेले पातोळे एन्जॉय करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजच पातोळे नक्की बनवून बघा. तुमचे पातोळे कसे झाले होते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओला लाईक करत राहा, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, सपोर्ट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.